नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. सारखी सारखी अंडा करी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. ही भाजी करायला खूप सोपी आहे आणि खायला खूप छान लागते. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी सहा कच्ची अंडी घेतलेली आहेत. ही अंडी आपल्याला आता एका पातेल्यामध्ये फोडून घ्यायची आहेत. आता यामधलं एक अंड हे बॉईल निघालेलं आहे, म्हणजे दुकानदाराने देताना कच्च्या अंड्यांमध्ये बॉईल अंड दिलेलं आहे, ते मी बाजूला काढून ठेवलं आणि पाच अंडी मी इथं फोडून घेतलेली आहे. यामध्ये मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला एक डबा घ्यायचा आहे, म्हणजे ज्या डब्याला झाकण लागतं तो डबा आपल्याला इथं घ्यायचा आहे. त्यामध्ये तेल घालायचं आणि पूर्ण डब्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि यामध्ये ही फोडलेली अंडी घालायची आणि ही अंडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मी कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपल्याला हा या डब्याला झाकण लावून तो डबा कढईमध्ये ठेवायचा आहे आणि वरतून कढईच्या झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिट आपल्याला हे अंडी शिजवून घ्यायची आहेत. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी अगदी कमी प्रमाणात खडा मसाला घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे कट करून, दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे, एक टमाटर कट केलेला आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी अद्रक कट करून घेतलेली आहे. खडा मसाला भाजून मी त्याची मिक्सरला बारीक अशी पूड तयार केली आणि लसण अद्रकसुद्धा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली अंडी शिजलेली आहेत. आता एका ताटामध्ये काढून मी त्याचे असे छोटे छोटे पीस कट करून घेतले. आता आपल्याला हे अंड्याचे पीस तळून घ्यायचे आहेत. अगदी थोड्याशा तेलामध्ये मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हे अंड्याचे पीस तळून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिट आपल्याला हे अंड्याचे पीस तळून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे पीस बाजूला काढून घ्यायचे आहे. याच कढईमध्ये आणखी थोडंसं तेल घालायचं. हे तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच जिरं घालायचं आणि कट केलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा थोडासा नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडासा नरम झाल्यानंतर यामध्ये आपण लसूण आणि अद्रकची पेस्ट घालूया आणि अगदी दोन ते तीन मिनिट आपल्याला हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. इथं मी एक ते दीड चम्मच मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चम्मच हळद घातलेली आहे, आणि अर्धा चम्मच धनिया पावडर, एक चम्मच गरम मसाला. आता मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मसालेसुद्धा आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये टमाटर घालायचं आहे आणि टमाटर शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. पूर्ण असं मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जो खडा मसाला बारीक करून घेतलेला होता मिक्सरला, त्याची पूड खडा मसाल्याची ती घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता हे पूर्ण मसाले शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून यावरती झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिट हे मसाले शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशा आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, टमाटरसुद्धा मस्त असं शिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे, पाणी थोडं कमी घालायचं आणि यामध्ये आपल्याला जे आपण अंड्याचे पीस तयार केलेले होते ते पीस घालायचे आहेत. वरतून कोथिंबीर घालायची आणि या भाजीला आपल्याला मस्त अशी उकळी आणून घ्यायची आहे. अगदी दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूप छान लागते. तुम्ही माझ्या या अशा पद्धतीने एकदा ही भाजी नक्की बनवा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.